जुन्नर तालुक्यातील आळे या ठिकाणी गायींचा बाजार दर गुरुवारी भरत असतो, परंतु या ठिकाणी बुधवारीच गायी विक्रीला येत असतात. गुरुवारी या ठिकाणी गायींचा बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो, परंतु बुधवारी व्यापारी गाय विक्रीला आणताना त्या ठिकाणी गायींची साफसफाई करतात, रात्रभर त्याच ठिकाणी थांबतात आणि दुसऱ्या दिवशी गायींची विक्री करतात. याविषयी एक व्यापारी काय म्हणाला ऐकूयात.
आहे का मोबाईल आहे का? उलट पाच हजार जास्त घेतल्या.
ते चांगलं.
नमस्कार.
हो, काय बाजार
बाजार आता उद्या काय अंदाज उद्या कळेल आता.
मागच्या गुरुवारी
होते काय आता शांतताच आहे जरा, दुधाला रेट ट्रेन असल्यामुळे जरा शांतताच आहे.
आता सरकार निवडणूक झाली, काय फरक पडेल का?
फरक पडेल ना.
फरक पडन, सरकार चांगलं आहे, फरक पडन. आता बघू उद्या काय होतं बाजाराची. शेतकरी काय हे करतात, दोन तीन रुपयाने बाजार कमी झाल्यात असं ऐकतोय, पण आता ती सत्यता माहित नाही आपल्याला अजून.
हा झाले
तीन रुपयांनी कमी झाले.
हो, तीन रुपयांनी कमी झाल्यात पण सत्यता माहित नाही अजून.
काय ब- गायांच्या बाजारावर प- फरक पडेल?
हो, तीन रुपये कमी झाले असेल तर मग शंभर टक्के फरक पडेल.
झाले.
काय किती गायांची आवक होती दर गुरुवारी?
गाडी
होती आपल्या काय आहे आता वीस एक गाई आहे आपल्याकडे.
पुरे पिकी नाही गाडी ती नाही जमत.
तुम्ही कुठून येता?
आम्ही होतो.
स्टँड पडतोय झाड,
दर गुरुवारी असता?
हो, दर गुरुवारी.
स्टँड निघून पडतोय झाड.
किती गाय विकता?
वीस पंधरा वीस गाय विकतो.
चावी बघा.